सीमा स्वतःचे आवरून, जेवण उरकून अक्षयची वाट पाहात डायनिंग टेबलवरच बसली होती. रोज अक्षयला घरी यायला उशीर व्हायचा. कधी तो जेवून यायचा, कधी घरी जेवायचा. म्हणून सीमा रिया आणि वरुण सोबतच मुलांसोबतच जेवून घ्यायची. अक्षय एका मल्टिनॅशनल कंपनीमध्ये कामाला होता. कामामुळे तो परदेशीही वारंवार जायचा. दिसायला स्मार्ट, कामात हुशार त्यामुळे त्याला स्वतः बद्दल अहंकार पण जास्तच होता. सीमाही डबल ग्रॅज्युएट झाली होती. पण अक्षयच्या इगोमुळे त्याने तिला जॉब करू नाही दिला. त्याच्या प्रेमाखातर तिने घर सांभाळणे आनंदाने स्वीकारले. सुरुवातीचे नवीन नवलाईचे दिवस पटकन निघून गेले. पण कायम एक गोष्ट खटकायची की अक्षय तिला नेहमी स्वतःपेक्षा कमी लेखायचा. पण ती ही गोष्ट इग्नोर करत असे. नंतर तिला रिया आणि वरुण ही दोन गोड मुलं झाली. त्यांच्यासोबत ती खुश राहायची. अक्षय मात्र त्यांच्यात असूनही नसल्यासारखा असायचा. रात्री खूप उशिरा अक्षय घरी आला. सीमा कंटाळून तिथे झोपी गेली होती. दाराच्या लॅचच्या आवाजाने तिला जाग आली. तिने पटकन त्याला विचारले, अक्षय जेवायला वाढू का? काही नको मी जेवण करून आलो आहे असे म्हणत तो बेडरूममध्ये गेला. पण एका शब्दाने पण त्याने तिला तू जेवली का? किंवा इतका वेळ माझी वाट पाहात होती का? असे काहीही विचारले नाही. कसा विचारणार ना तो? शेवटी पुरुषी अहंकार. सीमाही त्याच्या मागे बेडरूममध्ये गेली. अक्षय कपडे बदलून पटकन झोपला. सीमाही शेजारी झोपली. तिचे डोळे भरून आले. कारण कित्येक दिवस झाले अक्षय लवकर येवो किंवा उशिरा येवो तो तिला जवळ घेऊन साधी तिची चौकशीही करत नव्हता. त्याला जेव्हा वाटेल तेव्हा तिला स्वतःच्या मनासारखं फक्त ओरबाडून घ्यायचा. याचेच तिला वाईट वाटायचे. याला कारण होती प्राजक्ता. त्याची ऑफिसमधली कलीग. गेली चार वर्षं दोघांचं अफेअर सुरू होतं. तिनेच एकदा अक्षयच्या नकळत त्यांचे चॅट, मेसेजेस पाहिले होते. पण त्यांचे अफेअर सीमालाही माहीत आहे याची अक्षयला कल्पना नव्हती. पण सीमा खूप साधी आणि सोशिक अशी होती. तिला वाटले हे थोडं आकर्षण असेल त्या दोघांना एकमेकांचं. कारण एकत्र काम करतात. त्यामुळे अक्षय कधीतरी सुधरेल, त्याला मुलांची जबाबदारी समजेल असे मानून सीमा गप्प होती. तिला संसार मोडायचा नव्हता. पण अक्षय स्वतःच्या धुंदीत मस्त होता. त्याला वाटायचं सीमा काय साधारण बाई आहे. प्राजक्ता बोल्ड आणि स्मार्ट. शेवटी पुरुषांना बायको बायकोसारखी आणि मैत्रीण मात्र बोल्ड आणि स्मार्ट हवी असते. असा काहीसा प्रकार होता. सकाळी सीमा लवकर उठून मुलांना तयार करून स्कूलबसपर्यंत सोडून यायची. मग अक्षयचा नाश्ता, डबा तयार करायची. पण अक्षयला तिची कदर नव्हती. नाश्ता करत असताना अक्षयचा फोन वाजला. त्याला मेसेज आला होता. परत लागोपाठ दोन मेसेज आले.
फोन त्याने बेडरूममध्ये चार्जिंगला लावला होता. सो त्याने सीमाला सांगितले फोन बाहेर आण. सीमा पटकन गेली आणि त्याचा फोन बघत बघत बाहेर आली. तसा अक्षय तिच्यावर ओरडला, फोन काय बघतेस? कोणाचे मेसेज पाहू नयेत इतके पण मॅनर्स नाहीत का तुला? सीमा म्हणाली, नाही मी नव्हते पाहत काही ते सहज तिला मधेच तोडत अक्षय म्हणाला, नॉनसेन्स, पुन्हा माझा फोन पाहायचा नाही. सीमाला खूप वाईट वाटले. ती गप्प बसली. तिला माहीत होते की प्राजक्ताचे मेसेज असणार म्हणून तो खवळला. अक्षय खाऊन झाल्यावर बाहेर पडला. सीमाचे डोळे भरून आले. ती तशीच आसवे गाळत राहिली. तो कायम तिचा अपमान करायचा आणि ती शांत राहून ते सहन करायची. तिला आईवडील नव्हते. ती लहान असताना एका अपघातात ते गेले. मामाकडे ती लहानाची मोठी झाली. शिक्षण केले. आता आपल्यामुळे मामा मामीला अजून त्रास नको काही म्हणून ती अक्षयचे वागणे सहन करत होती. कोणाला काही बोलत नव्हती. आज वरुणचा दहावा वाढदिवस होता. अक्षयने मोठी पार्टी ठेवली होती. त्याचे ऑफिस स्टाफ आणि वरुणच्या मित्रांना बोलावले होते. एका हॉटेलमध्ये पार्टी होती. संपूर्ण पार्टीमध्ये अक्षय प्राजक्तासोबतच फिरत होता. सीमाचे त्याला काही पडले नव्हते. पण त्याकडेही सीमाने कानाडोळा केला. पार्टी छानच झाली. वरुण रिया खूप खुश होते. रात्री सर्व घरी परतले. आज अक्षयही खुश होता. त्यामुळे कितीतरी दिवसांनी त्याने सीमाला जवळ केले आणि तुटून पडला तिच्या शरीरावर आणि स्वतःची तृप्ती झाल्यावर शांत झोपला देखील. सीमा विचार करू लागली, या घरात माझं माझ्या मनासारखं काहीतरी आहे का? कुठेच माझ्या मनाला आणि मताला देखील किंमत नाही. मुलांसाठी मी सगळं सहन करते. पण म्हणून मला मन, भावना नाहीत असे होत नाही ना? पण कोणाला बोलणार हे सगळं? सीमा या विचारातच झोपी गेली. सकाळी सगळे बाहेर पडले. सीमा एकटीच होती. तिचा फोन वाजला. तिने पाहिले तिची बेस्ट फ्रेंड नीतीचा फोन होता. तिने घेतला. म्हणाली, नीती अगं किती दिवसांनी केलास फोन. कशी आहेस तू? माहेरी आली आहेस का? नीती म्हणाली, हो हो अगं किती प्रश्न. मी मजेत आहे. मी आता तुला भेटायला येते घरी. मग बोलू निवांत चालेल? हो नीती ये लवकर मी वाट पाहते असं म्हणत सीमाने फोन ठेवला आणि घर आवरू लागली. थोड्याच वेळात नीती आली. दोघी कॉलेजच्या खास मैत्रिणी. नीती माहेरी आली की सीमाला आवर्जून भेटत असे. नीती खूप बडबडी त्यामुळे ती बोलतच होती. सीमा मात्र ऐकत हसत तिचे बोलणं ऐकत होती. नीती म्हणाली, बाकी काय म्हणतात आमचे भाऊजी? खूप लाड करत असतील ना तुझे? इतकं छान तू घर सांभाळतेस, मुलांकडे बघतेस. सीमा फक्त हूं म्हणाली. आणि सीमा तुमच्या लग्नाला बारा वर्षे होतील ना गं आता? हो सीमा म्हणाली.
ओ हं, तर तू किती छान स्वतःला मेंटेन ठेवलं आहेस. भावजीचे खूप प्रेम असेल ना गं तुझ्यावर? पण सीमा यावर गप्प बसली. तिच्या चेहऱ्याकडे पाहून नीतीला समजले काहीतरी घोळ आहे. नीती म्हणाली, सीमा बोल काय आहे तुझ्या मनात? तू कायम अशी शांत, सोशिक बनून राहतेस. सगळं ठीक आहे ना संसारात तुझ्या? मला समजतंय तुझ्या चेहऱ्याकडे पाहून. आणि तू जास्त बोलतही नाहीस. सांग मला. नीतीने इतकं विचारल्यावर सीमाला राहावले नाही. ती रडू लागली. नीताने तिला जवळ घेतले. म्हणाली, रडू नको सीमा, बोल काय प्रॉब्लेम आहे? मी तुला नक्की मदत करेन. मग सीमाने अक्षयचे वागणे, त्याचे प्राजक्तासोबतचे अफेअर सगळं नीतीला सांगितले. यावर नीती म्हणाली, अगं कुठल्या जमान्यात राहतेस सीमा? आणि का हे सगळं सहन करतेस? अक्षयला धडा शिकवायचा सोडून तू रडत बसतेस. काय करू शकते मी नीती? मला माहेरचाही आधार नाही गं. सीमा म्हणाली. हो सीमा, पण म्हणून तू तुझा स्वाभिमान पण गमावून बसली आहेस का? तू डबल ग्रॅज्युएट आहेस हे विसरली का? अगं अक्षयला सांग आता मुलं मोठी झाली आहेत. मी घरी बसणार नाही, नोकरी करणार हे ठणकावून सांग. आणि त्याच्या अफेअरबद्दल पण बोल. मग बघू कसा तुला नोकरी करू देत नाही तो. सीमा, तू स्वतःची सगळं काम आवरलं. अक्षयचा नाश्ता डबा बनवला. मुलांना तयार केले. अक्षय टेबलवर आला होता स्वतःचे आवरून नाश्ता करायला. सीमा त्याला किचनमध्ये नाही दिसली. तो स्वतः हाताने नाश्ता घेऊन खात होता. इतक्यात सीमा मस्त छान ड्रेस घालून, केस क्लिपमध्ये मोकळे सोडून, हलकीशी गुलाबी लिपस्टिक लावून तयार होऊन मुलांसोबत बाहेर आली. अक्षय तिच्या या बदललेल्या रूपाकडे पाहतच राहिला. मुलांना तिने सांगितले की ती संध्याकाळी पाळणाघरातून त्यांना पिकअप करेल आणि मुलांना बसपर्यंत सोडायला गेली. घरी येऊन तिने तिचा डबा घेतला आणि अक्षयकडे न पाहताच बाहेर पडली. नीतीचा कॉल आला तिला बेस्ट लक देण्यासाठी. आज सीमाला तिचे अवकाश गवसले होते सो नीतीही जाम खुश होती. एका कॉलेजमध्ये सीमा लेक्चरर म्हणून लागली होती. आता तिने ठरवले होते आता मागे वळून नाही पाहायचे, फक्त पुढे जायचे. खूप समाधान आणि आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.